नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मॅडम तुम्ही मेकअप का करत नाही? उत्तर ऐकून तुमचेही डोळे नक्की पाणवतील. आयुष्यात संघर्ष हा करावाच लागतो, पण तुम्ही केलेला संघर्ष हा कधीच वाया जात नाही. तो तुम्हाला कुठे ना कुठे आयुष्यात कामी येतो. हे सांगणार एक प्रेरणादायी जिवंत उदाहरण म्हणजे rastrapati dropati murmu. शिक्षिका राणी सोयामोई महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांशी एकदा आपुलकीचा संवाद साधत होत्या. त्यांच्या हातावर घड्याळाशिवाय कोणताच आभूषण त्यांनी घातलेलं नव्हतं. इतकंच काय, तर विद्यार्थ्यांनी सर्वात जास्त आश्चर्य असं वाटलं की त्यांनी तोंडाला पावडरही लावली नव्हती. शिक्षिका राणी सोयामोई यांचं भाषण इंग्रजीतून होतं. त्या बोलल्या, परंतु त्यांच्या प्रत्येक शब्दात दृढ संकल्प होता. त्यांच्या त्या भाषणानंतर काही विद्यार्थ्यांनी त्यांना प्रश्न विचारले, मॅडम तुमचे नाव काय? तेव्हा त्यांनी सांगितलं तुम्हाला. तेव्हा विद्यार्थ्यांमधील एक सत सडपातळ मुलगी उभी राहिली. शिक्षिका सोयामोई म्हणाल्या, विचार बेटा. क्षणाचाही विलंब न करता ती मुलगी म्हणाली, मॅडम तुम्ही मेकअप का करत नाही? मॅडमचा चेहरा अचानक पडला. त्यांच्या माथ्यावर घाम आला. चेहऱ्यावरचं हास्य अचानक फिक्कं पडलं. उपस्थित सर्व शांत झाले. मॅडमनी टेबलावर असलेल्या पाण्याच्या बाटलीतून थोडं पाणी पिलं. प्रश्न विचारणाऱ्या त्या मुलीला हाताच्या इशाऱ्यानंच त्यांनी बसायला सांगितलं. त्यानंतर त्या बोलू लागल्या, मला सतावणारा प्रश्न तू विचारला आहेस. त्या प्रश्नाचे उत्तर तुला एका शब्दात देता येणार नाही. त्यासाठी तुला माझी संपूर्ण जीवन कहाणी ऐकावी लागेल. त्यासाठी तू दहा मिनिटाचा वेळ देण्यासाठी तयार आहेस का? त्या प्रश्नाचे उत्तर ऐकण्यासाठी त्या मुलीसह सर्वांनीच तसे तयारी दाखवली. तेव्हा मॅडम म्हणाल्या, माझा जन्म एका आदिवासी कुटुंबात झोपडीत झाला होता. थोडंसं थांबून त्या उपस्थितांकडे पाहत पुन्हा म्हणाल्या, कोडरमा जिल्ह्यात एका आदिवासी परिसरात असलेल्या छोट्याशा झोपडीत माझा जन्म झाला. त्यांच्या आसपास मिका नावाची खदान आहे. ती झोपडी पूर्णपणे भरलेली होती. माझे आई वडील तिथं खाणकाम करायचे. माझे दोन मोठे भाऊ आणि छोटी बहीण होती. आम्ही त्या झोपडीत राहत होतो. पावसाळ्यात त्या झोपडीतून पाणी टपकायचं. माझे आई वडील कमी मोबदल्यात त्या खाणीत काम करायचे, कारण त्यांना ते खूप अवघड काम होतं. तेव्हा मी चार वर्षाची असेन. तेव्हा माझी आई वडील आणि दोन भाऊ अनेक आजारांच्या विळख्यात सापडले होते. त्यावेळी हे माहीत नव्हतं की त्या खाणीतली धूळ नाकावाटे शरीरात गेल्यामुळे वेगवेगळे आजार होत होते. त्यानंतर पुढच्या एका वर्षात माझ्या दोन्ही भावांना देवाने बोलावून घेतले. शेजारी बसून असलेल्या कलेक्टरने पुन्हा एक नजर इकडे तिकडे फिरवली आणि हळूच खिशातली रुमाल काढून आपल्या डोळ्यांवर फिरवलं.
त्यापुर त्यापुढे म्हणाल्या, त्यावेळेस आमचे जेवण साधं पाणी आणि दोन भाकरी असं होतं. माझे दोन भाऊ आजार आणि गरिबीमुळे हे जग सोडून गेले. माझ्या गावात डॉक्टर तर सोडा, साधी शाळा पण नव्हती. ज्या गावात शाळा, हॉस्पिटल, शौचालय आणि वीज नाही अशा गावाची तुम्ही कल्पना करू शकाल का? एक दिवस माझे वडील भुकेमुळे हळदीला चिटकून असलेली चामडी कुपोषित झालेला माझा हात पकडला. मला त्या पत्र्यांचा काम चालू असलेल्या खाणीत घेऊन गेले. तो एका अभ्रकाची खदान होती, ज्या खदानीस दिवसेदिवस नाव खराब होत चालले होते. एक मोठी खदान होती, ती खूपच प्राचीन खदान, जी खोदून खोदून अगदी पाताळात जाऊन पोहोचली होती. ती खाण तशी बदनाम झाली होती. माझं काम खोल खदानीत जाऊन त्यातील भुयारी मार्गात असलेले अभ्रकाचे तुकडे जमा करून एका ठिकाणी ढीग बनवायचं होतं. हे काम फक्त दहा वर्षाखालील मुलासाठीच होतं. आयुष्य त्या दिवशी मी प्रथमच पोटभर भाकरी खाल्ली. मात्र त्यावेळी मला उलटी झाली. ज्यावेळी मला प्रथम श्रेणीत असायला हवं होतं त्यावेळी मी अंधाऱ्या खोलीत अभ्रकाचे तुकडे गोळा करत होते. तिथल्या विषारी धुलीसह मी श्वास घ्यायची. कधीकधी तर भूस्खलन होऊन लहान बालके त्यात मारली जात असायची आणि कधीकधी तर त्या विषारी वायू गेल्याने सुद्धा मुलं मेलेली मी बघितली आहे. या साऱ्या आयुष्यातील घटना जणू सामान्य झाल्या होत्या तिथल्या लोकांसाठी. दिवसातल्या आठ तास काम केल्यानंतर आम्हाला एक वेळचं जेवण मिळायचं. तिथली विषारी धूळ आणि भूक यामुळे मी अत्यंत सळ पातळ झाले होते. एक वर्षानंतर माझी बहीणसुद्धा त्या खाणीत काम करायला लागली होती. एक वेळ अशी आली की माझे आई वडील, बहीण आणि मी एकमेकांबरोबरच काम करायचो. आई वडील बरे झाल्यानंतर ते देखील त्या खाणीत काम करायला लागले. भुकेशिवाय आम्ही राहू शकत होतो, मात्र नशिबाने आम्हाला दुसऱ्या प्रकारे त्रास द्यायला सुरुवात केली होती. एक दिवस मला प्रचंड ताप आला होता, त्यामुळे मी खदानीच्या कामावर जाऊ शकले नाही. मात्र अचानक मोठा पाऊस झाला आणि खाण पसळ कोसळल्यामुळे त्यात शेकडो माणसं मरण पावली. त्यामध्ये माझी आई वडील आणि बहीणसुद्धा होती. शिक्षिका असलेल्या सोयामोई मॅडमच्या दोन्ही डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ऐकणाऱ्यांची डोळे डळमळले होते. मॅडम म्हणाल्या, तुम्हाला हे ध्यानात घ्यावं लागेल की मी त्यावेळी फक्त सहा वर्षाची होते. अखेर मी अगाती मंदिरात पोहोचले. तिथल्या सरकारी शाळेत माझं शिक्षण झालं. माझ्या कोण गावातून शिकलेली मी पहिली मुलगी होती. आणि शेवटी ही मॅडम आज तुमच्यासमोर उभी आहे. आपण विचार करत असाल की या गोष्टीचा आणि मी मेकअप का करत नाही याचा काय संबंध आहे. त्यावेळी लहानपणी रांगत रांगत मी जे अभ्रकच म्हणजे प्लास्टिक गोळा कर केलं होतं, त्या प्लास्टिकचा उपयोग सौंदर्य प्रसाधन बनवण्यात करण्यात आला होता. त्या अभ्रकाचा पहिला प्रकार म्हणजे सिलिकेट खनिज आहे. अभ्रक ही पहिल्या श्रेणीतील मोतीसारखा दिसणारा सिलिकेट खनिज आहे. अनेक मोठमोठ्या कॉस्मेटिक कंपन्या तुमच्या त्वचा उजळून काढण्यासाठी जे सौंदर्य प्रसाधन तयार करता आहेत, वीस हजार लहान मुलं स्वतःची जीव धोक्यात घालून ते अभ्रक गोळा करतायत. लहान मुलांची गुलाबासारखी कोमलता, त्यांची जळलेली स्वप्न, त्यांचे विरघळलेले जीवन, मोठमोठ्या खदानीत त्यांचं दबलेले मांस, आणि रक्त हे सारं मेकअपच्या माध्यमातून तुमच्या गालावर पसरतं. त्या खदानीतून मोलाच्या हातून गोळा करण्यात आलेलं लाखो डॉलर्सचे ते अभ्रक सौंदर्य प्रसाधनामध्ये आमची सुंदरता वाढवण्यासाठी आजही वापरले जातं. आता तुम्हीच सांगा, माझ्या चेहऱ्यावर मी तो मेकअप कसा लावू? मी माझ्या भावाच्या आठवणीत पोटभर कसं जेवू शकते जे भुकेमुळे मरण पावले होते? माझ्या आईच्या आठवणीतील मी रेशमी कपडे कसे घालू, जे आईने कधी विचारही केला नव्हता की तिच्या नशिबात फाटलेल्या कपड्यांव्यतिरिक्त काहीही तिला मिळाले नाही. भाषण संपून ज्यावेळी राणी सोयामुळे गेल्या तेव्हा उपस्थित प्रेक्षक एका अजाणतेपणातच उभे राहिले. त्यांच्या ओठांवर थोडंसं हसू होतं, डोळ्यात आलेले अश्रू न पुसता त्यांचं मस्तक स्वाभिमानानं उंचावलं होतं. आजही उच्च प्रतीत दर्जेदार अभ्रक त्या खदानीतून खोदलं जातं आणि वीस हजार मुलं शाळेत न जाताच ते गोळा करण्याचं काम करत आहेत आणि खाणीत पडून तर काही आजारांच्या समस्येमुळे मरत आहेत. काही वर्षानंतर त्या मॅडम आज स्वतंत्र भारताची महामहिम rastrapati dropati murmu झाल्या. महामहिम rastrapati dropati murmu यांच्याबद्दल आणखी जाणून घेऊया. यांचा जन्म वीस जून एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी ओरिसातील मयूरभंज जिल्ह्यातील बडीपोसी गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव वीरांजी नारायण तोडू आहे. या ओरिसातील संथाला नावाच्या एका आदिवासी जमातीचे आहेत. त्यांनी ओडिसा सरकारसाठी लिपिक म्हणून आपल्या व्यावसायिक कारकिर्दीत सुरुवात केली. पुढे त्या पाटबंधारे आणि ऊर्जा विभागात कनिष्ठ सहाय्यक झाल्या. नंतरच्या काळात त्यांनी शिक्षिका म्हणूनही काम केले. त्या आपल्यासोबत नेहमी दोन पुस्तके ठेवतात, एक ट्रान्सलेट म्हणजे अनुवाद आणि दुसरी भगवान शिवाची पुस्तिका. त्या कुठेही गेल्या तरी तरी त्यांना संभाषणात कोणतीही अडचण येत नाही, कारण त्यांच्याकडे अनुवादाचे पुस्तक आहे. एकवीस जुलै दोन हजार बावीसमध्ये भारताच्या नवीन rastrapati म्हणून त्या निवडून आल्या. भारताच्या राष्ट्रपतीच्या पदासाठी नामनिर्देशित होणारा अनुसूचित जमातीच्या आदिवासी या दुसरे व्यक्ती आहेत. भारताच्या पहिला mahila rastrapati प्रतिभाताई पाटील. dropati murmu यांच्या आयुष्य, त्यांचा संघर्ष, त्यांची सेवा आणि यश हे प्रत्येक भारतीयांसाठी प्रेरणादायी आहे. या देशाच्या नागरिकांसाठी, विशेषतः गरीब, शोषित आणि वंचितासाठी हे प्रेरणादायी आहे. खरोखरच प्रेरणादायी असा त्यांच्या जीवनाचा इतिहास आहे. प्रत्येकाने यातून प्रेरणा ही घेतलीच पाहिजे. तर तुमचा काय मत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.